पुण्यातील गर्लफ्रेंडला घेऊन तो लॉजवर आला. रूमचा दरवाजा बंद झाला आणि पुढे जे घडलं ते पाहून सगळेच थक्क झाले. आपल्याच गर्लफ्रेंडवर बॉयफ्रेंडने धाडधाड 5 गोळ्या घातल्या, तिचा जीव घेतला. स्क्रीनवर दिसणारा हा तरुण आहे ऋषभ राजेश निकम. ऋषभनं आपल्या वंदना नावाच्या गर्लफ्रेंडची तब्बल 5 गोळ्या झाडून हत्या केली आहे. वंदना आणि ऋषभ दोघं मूळचे लखनौचे. नोकरीसाठी वंदना पुण्याला आली. पुण्याच्या IT फर्ममध्ये ती IT engineer म्हणून काम करायची. ऋषभ आणि वंदना दोघं मागील 10 वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये होते. लखनौमध्ये दोघं एकाच परिसरात राहायला होते. पाहता पाहता दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले. पुढे जाऊन लग्न करू अशी स्वप्न पाहू लागले. पण तेवढ्यात वंदनाला चांगल्या नोकरीची संधी चालून आली. वंदनाला पुण्याच्या IT कंपनीत नोकरी मिळाली. वंदना पुण्यात राहू लागली आणि ऋषभ लखनौतच राहिला. हाकेच्या अंतरावर राहणारी वंदना हजारो किलोमीटर लांब गेली. सुरुवातीला दोघं एकमेकांना भेटण्यासाठी आतुर असायचे. वेळात वेळ काढून ऋषभ वंदनाला भेटायला पुण्याला यायचा. लॉजवर रूम बुक करायचा. दोघं 1-2 दिवस एकत्र घालवायचे. पण हळूहळू दोघांमधील दुरावा काहीसा वाढू लागला. ऋषभ वंदनावर वारंवार संशय घ्यायचा. वंदना आपल्याला धोका देईल, आपल्याला सोडून दुसऱ्याशी लग्न करून संसार थाटेल अशी भीती ऋषभला सतावू लागली. आणि शेवटी ऋषभनं वंदनाचा शेवट केला. जिच्यासोबत 7 वचनं घ्यायची होती तिच्यावरच त्यानं निर्घृणपणे 5 गोळ्या झाडल्या. 25 जानेवारीला ऋषभ पुण्यात आला. ओयो हॉटेलमध्ये रूम बुक केली. 26 जानेवारीला वंदना ऋषभसोबत रूमवर आली. दोघांनी काही काळ एकत्र घालवला, पण काही वेळानं दोघांमध्ये खटके उडाले. जोरदार भांडण झाली आणि रागाच्या भरात ऋषभनं वंदनावर 5 गोळ्या झाडल्या. लॉजवरून पळ काढत ऋषभनं थेट मुंबई गाठली. पण ऋषभचा लगेचच पर्दाफाश झाला. ऋषभ सध्या मुंबई पोलिसांच्या ताब्यात आहे. प्रेमात संशयाचं भूत शिरलं आणि याच भूतानं वंदनाचा घात केला. ऋषभचं वंदनावर जीवापाड प्रेम असेलही, पण ती माझी नाही तर कुणाचीच नाही या वृत्तीनं तो विकृत झाला. ऋषभनं थोडा संयम दाखवला असता, वंदनाला विश्वासात घेतलं असतं तर कदाचित ऋषभ आज कायद्याच्या कचाट्यात नसता. प्यार सौदा नहीं सब्र है हे ऋषभला कळालं नाही. ऋषभसारख्या अनेकांनाही ते कळलं नाही. म्हणून कितीतरी वंदना अशाच मारल्या जातात.
त्या हॉटेलमध्ये 27 तारखेला रात्री एका युवतीची त्याच्या प्रेमीकडून हत्या करण्यात आलेली आहे गोळी झाडून. आणि सविस्तर त्याच्यामध्ये अशी माहिती समोर आलेली आहे की हे दोघेही लखनौचे होते आणि जी युवती आहे ती इन्फोसिस कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून हिंजवडीत कामास आहे. आणि हा जो युवक आहे त्याने 25 तारखेला लखनौवरून येऊन ती रूम बुक केलेली होती. 26 तारखेला ती तरुणीसुद्धा त्या हॉटेलमध्ये आलेली होती. 27 तारखेला रात्री तिच्यावरती 5 गोळ्या झाडून तिची हत्या करण्यात आलेली आहे. त्याला अरेस्ट करण्यात आलेलं आहे. आता प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की त्यांचे बऱ्याच दिवसापासून रिलेशनमध्ये होते दोघे आणि जो मोटिव्ह आहे मारण्याचा की त्याला प्राथमिक तपासादरम्यान असं निष्पन्न होत आहे की त्याचा तिच्या चारित्र्याविषयी थोडासा डाऊट होता.
Bureau report, Saam TV news, Pune.